पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या दहा वर्षांपासून शीतल करदेकर यांचा लढा सुरू आहे. बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे शीतल करदेकर यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी तथा माध्यम सल्लागार विनायक पात्रुडकर आणि मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध दष्टपुत्रे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. पण शीतल करदेकर आपल्या मागण्यांवर ठाम राहत आहेत. जोपर्यंत मुख्यमंत्री यांची प्रत्यक्ष भेट होत नाही आणि अधिवेशनात वेलफेअर बोर्डची घोषणा होत नाही, महामंडळासाठी वन पॉईंट फाईव्हची आर्थिक तरतूद करत नाहीत, तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असे त्यांनी ठामपणे सांगितले. पात्रुडकर यांनी अखेर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून शीतल यांच्याशी बोलणे करून दिले. यावेळी शीतलताई म्हणाल्या की, दादा, आपण भेटत नाही म्हणून आपली बहीण उपोषणास बसली आहे. जोपर्यंत आपली भेट होऊन आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री शिंदे यांनी गुरुवारी बैठक लावण्याचे आश्वासन दिले. मात्र करदेकर उपोषणावर ठाम असून मुख्यमंत्र्यांशी भेट झाल्यावरच उपोषण सोडणार असे त्यांनी स्पष्ट सांगितले. आझाद मैदानवर मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने सुरू असलेल्या शीतलताईंच्या आमरण उपोषणास माईनचे संस्थापक सरचिटणीस डॉक्टर सुभाष सामंत, मुंबई संघटन सचिव सचिन चिटणीस, सहकोषाध्यक्ष चेतन काशीकर, संस्थापक सदस्य शेखर धोंगडे, डॉक्टर अब्दुल कादिर, लक्ष्मीकांत घोनसे पाटील, सुनील कटेकर, प्रवीण वाघमारे, पराग सारंग, भूपेश कुंभार, भूषण मांजरेकर, विवेक कांबळे, चंद्रशेखर पाटील, दीपक चिंदरकर यांसह अनेक सदस्य आणि पदाधिकारी हे उपस्थित होते.